श्री स्वामी समर्थ. मी Mahesh Kale, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर बघा, नवरात्रीच्या स्वच्छतेच्या बाबतीत आपल्याला काही वास्तुदोष निर्माण करणारे वस्तू आहेत, आपण त्याच्याबद्दल आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, वास्तुदोष निर्माण करणारे काही 13 वस्तू त्या घराबाहेर काढा. चला तर पाहूया की कोणत्या आहेत वास्तुदोष निर्माण करणारे 13 वस्तू. आज त्या त्या घरच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. नकारात्मक शक्ती संपवून टाकायची आहे. नियमानुसार बघा, आवश्यक आहे तितक्याच वस्तू घरात ठेवायच्या आहेत. बघा, गरजेचे नाही ते फेकून द्यायचे आहेत. बघा, अन्यथा त्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणू शकतात किंवा घरात सतत भांडणं, दुरावा निर्माण करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार बघा, घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच ह्या गोष्टी घरात कधीही ठेवू नयेत. अशी कोणती वस्तू आहे, चला तर पाहूया. पाहिले बघा, तुटलेले भांडी बघा, तडा गेलेले बघा, चिरलेले, पडलेले, तुटलेले कप असतील बघा, आपल्याला आवडतात म्हणून आपण ते ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे बघा, हे तुटलेले वस्तू जे आहेत हे अतिशय चुकीचे आहे. बघा, हे ठेवल्यामुळे बघा घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतं. बघा, अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व कलह वाढतो, घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो, अशी मान्यता आहे. बघा, जुन्या काळातील लोक असे बोलतात. बघा, दुसरी वस्तू जी आहे बघा, वाहिलेले फुलं जे आहेत या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळेस घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच बघा, वात लावल्यानंतर जळालेल्या काड्या तसेच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्यांच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळलेल्या कांड्या वेळोवेळी फेकून देत चला. व आपल्याला एक फार जुनी सवय असते की बघा, जुने कॅलेंडर वर्ष संपले की जुने कॅलेंडर आपल्या घरातील भिंतीवरती लावलेले असते. कोणत्याही भिंतीवर लावू नये असे जुने कॅलेंडर बघा घराला अधोगतीकडे नेऊन जातात. बघा, त्यामुळे पैसा येण्याचे स्रोत बंद होऊ शकतात, त्यामुळे घरच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होते. त्यामुळे वर्ष संपताच ते जुने कॅलेंडर आपल्याला गुंडाळून व्यवस्थित टाकून द्यायचं आहे किंवा आपण रद्दीमध्ये देऊ शकतो. बघा, नवीन कॅलेंडर लावावे. बघा, वाहनाला नजर लागू नये म्हणून आपण लिंबू मिरची बांधली जाते. बघा, ही लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ आपण ठेवू शकतो. तर अशा वस्तू घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यानंतर, मिरची सुकून गेल्यानंतर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. ते योग्य वेळी तिचे विसर्जन करणे आवश्यक असते, अन्यथा फायद्याऐवजी तोट्यात आपल्याला जास्त जाऊ शकतो. पाचवी गोष्ट आहे देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांना देवदोष लागतो. तसेच बघा, घरातील बेडरूममध्ये एकाही देवादेवतांचा फोटो नसावा. म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नयेत. घरात बघा अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांचे मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यामध्ये किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरात मंदिर, स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. बघा, वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात आपण लसूण, कांदा इत्यादीचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवांची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मकता ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होतो. तर कृपया घरामध्ये जर अशा वस्तू असेल तर लवकरात लवकर नवरात्रीच्या साफसफाईवेळी काढण्यात यावे. सहावी गोष्ट बघा, गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने बघा अनुपक्षित घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागतो, नको तिथे तेवढा खर्च होतो आणि आपल्याला समजतही नाही या गोष्टी कशामुळे घडत आहेत. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. बघा, सातवी गोष्ट, काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा जो चीक निघतो त्या अशा झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. त्यामुळे काळजी घेणे हे आपल्याला सर्वांची गरज आहे. आठवी गोष्ट बघा, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो. खरं तर बघा, घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. त्यामुळे फुटलेली काच घरामध्ये ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्हिटी एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते किंवा प्रत्येक कामामध्ये अपयश येऊ लागते किंवा अडथळा निर्माण होतो. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. असतील तर आवश्यक त्यावेळी लवकर काढून टाकत चला. बघा, ज्या वस्तू लागत नाही त्या आपण बरेच वर्ष वापरलेल्या असू शकतात. अशा घरात बघा ते ठेवायचे नाहीत. बघा, धूळ धुळाक्यात पडलेल्या असतील तर मग त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी सामावलेली असते, धूळ खात चाललेल्या, त्यामुळे ते काढून टाकायचे. कंगव्यामध्ये बघा केस विंचरू नये आणि तुटलेले केस घरामध्ये 18 दिवसापेक्षा जास्त ठेवू नयेत. बघा, यामुळे तीव्र नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नसते. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामनासुद्धा करावा लागतो. कारण तुटलेला कंगवा हा आपण कधीही तुटलेली वस्तू, तुटलेला कंगवा हा आपण कधीही घरामध्ये वापरू नये. बघा, नवी गोष्ट आहे बघा, फाटलेले किंवा जुने कपडे जे झालेले आहेत ते उगेच आपल्याला आवडतात म्हणून एका कपाटामध्ये कुठेतरी आपण जपून ठेवत असतो. कधीतरी वापरता येतील अशा फाटलेल्या कपड्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो.
त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये कधीच ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे निर्माण करू शकतात. कौटुंबिकमध्ये आपले वाद निर्माण होऊ शकतात. असे कपडे तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता किंवा इतरांना ते कपडे देताना मिठाच्या पाण्यातून स्वच्छ धुवून वाळवून तुम्ही देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. आणि दहावी जी गोष्ट आहे बघा, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ. आपण उगाचच बंद पडलेले घड्याळ घरामध्ये कुठे ना कुठे ठेवत असतो, तर अशी वस्तू ठेवू नका. घरात पडून असेल तर ते चांगले चांगले चाललेल्या वेळ वाईटसुद्धा रूपांतर होते. अशा अनेक वस्तू बघा असतात, ते ताबडतोब दुरुस्त काढून टाकणे म्हणजे गरजेचे आहे. जर दुरुस्त करणे शक्य नसेल तर घरामध्ये घड्याळ ते घरामध्ये बाहेर काढावेत, तसेच लगेच फेकून द्यावेत. काही वस्तू बघा कोणाला भेट म्हणून देऊ नये आणि घड्याळ हे कधीच कोणालाही भेट म्हणून द्यायचं नाही. बघा, ते दुसऱ्याला देत असतो, त्याचा अर्थ असा होतो भेट असतो. मग घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. आपली वेळ दुसऱ्याला चांगली देण्याचं मन होतं. आणि 11वी गोष्ट आहे, पाकिटचा थेट संबंध लक्ष्मीचा आहे. पाकिट फाटलेलं असेल तर, खराब झालेलं असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आणि आवश्यक वस्तू, पैसा आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगाच नको त्या नको त्या चिठ्ठ्या, जेवणाचे बिल, हॉटेलमध्ये जेवलेले हे कागदपत्रे आपण जवळ ठेवत असतो. बघा, बिगर वापरात असले ते ठेवू नयेत. पाकिटमध्ये ठेवत असल्यामुळे त्या पैसा टिकण्यामध्ये भरपूर अडथळा निर्माण होतो. वृद्धी पाकिटामध्ये कधीच ठेवायचे नाही, लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे पाकिट नेहमी पैसे, पैशाशी संबंधित गोष्टी असाव्यात. ते ATM किंवा आपले ATM card, पैसे अशा वस्तू असावेत आणि ते पण व्यवस्थित साफसुथरे पाकिट ठेवावेत. पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सध्या होत असतो. पाकिट पैशाने सदैव भरलेले असावे. बघा, पाकिट हे बघा, 12वी गोष्ट म्हणजे पैशाचे कपाट. बघा, म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ते बदलावे. तिजोरीत पैसा शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नये. पैसा, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. बघा, विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. बघा, 13वी गोष्ट अशी आहे, घरात कवळीचे जाळी किंवा घरामध्ये जाळ्या असतात त्या स्वच्छता करणे भरपूर फार महत्त्वाचं आहे. अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये जाऊ शकतात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलू शकते. वास्तुदोष लागतो, नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च करावा लागतो, त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात. बघा, घरामध्ये ज्या आपण वस्तू आहेत त्या लवकरात लवकर काढणे हे चांगलं असतं. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये घरी आणतो तर प्रखर वास्तुदोष निर्माण करूसुद्धा शकतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेच कचराकुंडी किंवा आपला चप्पल बूट वगैरे ठेवण्याचे स्टँड ठेवू नये. नको त्या वस्तू प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वारावर हे सुशोभित असावे आणि स्वच्छ असावे. प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्याला घरात प्रवेश करते. बघा, त्यामुळे आणि 14वी जी गोष्ट आहे एक बघा, शेळी किंवा भिजवलेली कणिक वस्तू वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. बघा, असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकेवर फक्त पितरांचा हक्क असतो असे म्हटले जाते की नंतर त्याचा कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोषसुद्धा लागू शकतो. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवू नका. बघा, आपण रात्रीचे जेवण वगैरे जर चांगलं नसेल तर आपण ते काय करतो की चला दुसऱ्या दिवशी गरम करून खाऊया, ते वेळ ठीक आहे, तसं ते जेवण वगैरे आपण ठेवू शकतो, पण चपाती बनवून बनण्यासाठी कणकेचे पीठ ठेवू नका. आणि दुसरे तर दुसरीकडे शिळी पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे सुद्धा आपण भरपूर कॅन्सर असे दुसरे कोणते असे आजार होऊ शकतात. 15वी गोष्ट आहे घरात वाहते पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ पाणी, युद्ध प्रसंग, रडणाऱ्या उद्या स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. असे चित्र बघताच माणसाच्या मनात उदास होतो आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस आल्यासारखे जाणवते आणि आजारी असल्यासारखे वाटते, सतत निगेटिव्ह वाटते. त्यामुळे असे चित्र उगाचच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव निर्माण करत असतात. त्यामुळे जर असे असेल तर ते लगेच काढून टाका. आणि 16वी गोष्ट आहे बघा, वापरत नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेत घराबाहेर काढा. खूप जुने झालेले किंवा भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर आवडतं म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नये. बघा, कारण ह्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगतीचे येणारे जे मार्ग असतात ते बंद होतात आणि आपण स्वतःच या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला ओढवून घेतो. बघा, अशा ज्या वस्तू ज्या असतात किंवा ज्या काही ठेवण्यामुळे 17वी गोष्ट आहे ती म्हणजे पुस्तके ठेवण्यासाठी कप्पा कप्प्याचे कपाट बनवले असते. कपाटाला दरवाजे किंवा काच लावलेले नसेल तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विस्फूर्ती आणि घरातील पैसा पाहण्यासारखा वाया जातो. बघा, पुस्तक खूप जुने झालेले आहेत, खूप दिवस उघडूनसुद्धा बघितलेले नाही, अशा पुस्तकामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त असते. अशी जुने पुस्तके वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या, जे तुम्हाला.